म्हणून लोकांचं रोहित शर्मावर प्रचंड प्रेम आहे. rohit sharma खूप डाऊन टू अर्थ आहे. रोहित हा mumbai चा राजा आहे आणि रोहित शर्माचं मन राजासारखंच आहे हे दिसून आलंय. अशा कॅप्शनसह अनेक पोस्ट सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहेत आणि याचं कारण सुद्धा तितकंच खास आहे. mumbai इंडियन्सच्या रोहित शर्मानं 19 मे 2025 रोजी एका चाहत्याला त्याची मौल्यवान लॅम्बोर्गिनी उरुस ही कार भेट दिल्याचं कळतंय. mumbai च्या रस्त्यांवर आपणही यापूर्वी अनेकदा रोहितला त्याच्या आयकॉनिक निळ्या लॅम्बोर्गिनीमधून फिरताना पाहिलं असेल. रोहितच्या या कारचा नंबरही तितकाच खास आहे. रोहितची 264 क्रमांक असलेली ही लॅम्बोर्गिनी कार ही मागील काही दिवसांपासून mumbai तील रस्त्यांवर अनेकदा स्पॉट झाली होती. त्याच्या 264 धावांच्या विश्वविक्रमी खेळीचा आकडा त्याने आपल्या या कारला नंबर म्हणून दिलाय. अगदी मार्केटमध्ये आपण या लॅम्बोर्गिनी कारची किंमत पाहिली तर ती सुमारे 4 कोटी रुपयांच्या घरात आहे. मात्र इतकी महागडी आणि तितकीच मौल्यवान कार रोहितनं चाहत्याला गिफ्ट का म्हणून दिली हाही प्रश्न महत्वाचा आहे. तर IPL 2025च्या सुरुवातीला रोहितनं एका ऑनलाईन गेमिंग प्लॅटफॉर्मच्या जाहिरातीमध्ये विनोदी पद्धतीने अगदी मस्करीतच आपण आपली कार देऊ असं आश्वासन दिलं होतं. रोहितची ही जाहिरात प्रचंड व्हायरल झाली होती आणि दोन भागांच्या ह्या जाहिरातीत रोहित प्रथम भावनिकपणे ही गाडी देण्याची घोषणा करताना दिसला आणि नंतर खरोखरच त्याच्या कारमधून एक चाहता त्याच्या घरी जाताना दिसला आणि त्यामुळे रोहित शर्माला, भारतीय कर्णधाराला रिक्षातून घर गाठावं लागलं होतं. अशी काहीशी स्टोरी असलेली ही ॲड व्हायरल झाल्यानंतर खरोखरच rohit sharma चाहत्याला आपली कार भेट देणार आहे का या चर्चा होत होत्या. मात्र याचं उत्तर आता 19 मे 2025ला सगळ्यांच्या समोर आले. सुरुवातीला चाहत्यांना असंही वाटलं होतं की विजेत्याला रोहित आपली खरी कार देणार की नवीन कार देणार आहे, पण आता रोहितनं स्वतःची कार दिल्याने चाहते सुद्धा चकित झालेत. rohit sharma या कारची चावी देतानाचा व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. यावेळी त्याने त्या चाहत्यांना नेमक्या काय काय सूचना दिल्या तेही आपण पाहूया.
कोणाला कॅप्टन करू? सुनील नारायण किती पॉईंट?
थोड़ा ये तो अपना ही है, ये तो इनका ही है।
थोड़ा
आ जाओ।
या मिल ही गया आपको गाड़ी आखिर में, ध्यान रखना गाड़ी का.
दरम्यान भारत पाकिस्तान तणावामुळे राष्ट्रीय सुरक्षेचा मुद्दा लक्षात घेत पुढे ढकलण्यात आलेलं IPL आता पुन्हा त्याच उत्साहात सुरू झालंय. IPL 2025च्या प्लेऑफच्या शर्यतीत आता 3 संघ आहेत, कारण 3 संघ आधीच प्लेऑफसाठी पात्र झालेत. mumbai इंडियन्स हा संघ चौथ्या स्थानासाठी फेवरेट असल्याचं म्हटलं जातंय, तर लखनौ सुपर जायंट्स आणि दिल्ली कॅपिटल्सचे संघ सुद्धा स्पर्धेत कायम आहेत. IPL मधील सध्याची आकडेवारी पाहता यंदा कोणता संघ बाजी मारेल याविषयीचा तुमचा अंदाज कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका आणि हो, रोहित शर्माच्या या कृतीसाठी सुद्धा एक कमेंट नक्की करा.